नमस्कार मैत्रिणींनो, निकिताज ग्लॅम वर्ल्डमध्ये तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या, तसेच बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. मैत्रिणींनो, पैठणी साड्यांमध्ये भरपूर प्रकार आपल्याला बघायला मिळतात. तसेच सध्या मार्केटमध्ये जास्वंदी पैठणीची खूपच fashion आहे. या साडीचं खास वैशिष्ट्य म्हणजे यातील सुंदर आणि मनमोहक जास्वंदी फुले, ज्याने या साडीला खूपच आकर्षक लुक मिळतो. या साडीचं फॅब्रिक हे सॉफ्ट सिल्कचं असून खूपच मनमोहक कलर कॉम्बिनेशन या साडीमध्ये आपल्याला बघायला मिळते. या साडीचे काठ कॉन्ट्रास्टमध्ये येतात, जे या साडीला खूपच ब्युटिफुल लुक देतात. या साडीचा पल्लू हा सनफ्लॉवर जरी पॅटर्नमध्ये येतो. यासोबतच सुंदर डिझायनर ब्लाऊज पीसही येतो. तसेच या संपूर्ण साडीमध्ये ट्रेंडी जरी वर्क असलेला बुट्टा येतो. तसेच साडीतील विणकाम हे खूपच रॉयल आहे. तुम्ही अशा प्रकारची साडी ही लग्न समारंभांमध्ये किंवा कार्यक्रमांना, सणावारांना नक्कीच घालू शकता. ही साडी एकदम सॉफ्ट सिल्कची असून प्रीमियम क्वालिटीची आहे. ही साडी टू टोन असल्याने या साडीला वेगळाच लुक येतो. ही पैठणी साडी नेसायलाही खूपच हलकी आणि कम्फर्टेबल आहे. ही साडी कोणत्याही वयोगटातील स्त्रियांवर खूपच छान दिसेल. अशा प्रकारच्या पैठणी साडीची किंमत ही 1200 रुपये आहे. तर मैत्रिणींनो, जर तुम्हाला हा जास्वंदी पैठणी साडीचा प्रकार आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then keep smiling. Bye.